नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काल आपण फळबाग लागवड करताना जमिनीचा प्रकार, जमिनीची खोली आणि मुरुम किती खोलीवर आहे, जमिनीचा निचरा कसा आहे याविषयीची माहिती जाणून घेतली. आज आपण पाण्याची उपलब्धता, फळबागेची आखणी आणि अंतर याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. याचीच माहिती सोलापूर येथील कोरडवाहू शेती संशोधन केंद्र मृदशास्त्रज्ञ डॉक्टर आदिनाथ ताकटे यांनी दिली आहे. बागायती फळझाडांना नियमित पाणी द्यावं लागतं. बागायती फळझाडांची लागवड करताना बागेत सिंचनासाठी पुरेशा पाण्याची उपलब्धता आहे का याचा विचार करूनच नियोजन करावं. कोरडवाहू फळपिकांना चांगल्या व समाधानकारक वाढीसाठी लागवडीच्या सुरुवातीस पहिली 3 ते 4 वर्षे पाण्याची आवश्यकता असते. नारळ, सुपारी, केळी, पपई, चिकू यांना इतर फळझाडांपेक्षा जास्त पाणी द्यावं लागतं. वर्षाचे 12 महिने पाण्याची सोय असेल तर 12ही महिने पाणी लागणाऱ्या फळझाडांची निवड करावी. 8 महिने पुरेल इतकं पाणी उपलब्ध असेल तर पेरूसारख्या फळझाडांची लागवड करावी. पाणी फक्त 6 महिने पुरत असेल तर सीताफळ, रामफळ, आवळा, बोर यांसारख्या कोरडवाहू फळझाडांची लागवड करावी. फळझाडांची आणि जागेची निवड झाल्यावर लागवडीसाठी आखणी करणं गरजेचं आहे. जमिनीची आखणी करण्यापूर्वी लागवडीची पद्धत ठरवावी. फळपिके लागवडीच्या चौरस, आयताकृती, त्रिकोणी, षटकोनी, उतार अशा निरनिराळ्या पद्धती आहेत. चौरस पद्धत ही सर्वात सोपी, आखणीस अडचण नसणारी आणि उभ्या आडव्या मशागतीस योग्य आहे. आंबा, पेरू, चिकू, संत्र, मोसंबी इत्यादी फळझाडांची लागवड या पद्धतीने केली जाते. या पद्धतीमध्ये झाडांच्या रांगा काटकोन करून असतात. 2 झाडातील आणि 2 रोपातील अंतर सारखंच असल्यामुळे झाडं सर्व दिशांनी पाहिल्यास सारख्या अंतरावर दिसतात. या पद्धतीने लागवड करणं अत्यंत सुलभ असतं. लागवडीसाठी खड्डे. फळझाडांची लागवड करताना योग्य अंतरावर चौरस पद्धतीने आखणी करून खड्डे खोदावे. जमिनीचा मगदूर आणि फळझाडांच्या प्रकारानुसार खड्ड्याचा आकार ठरवावा. खड्डे खोदण्याचं काम उन्हाळ्यातच पूर्ण करावा. हलक्या जमिनीत व मोठ्या विस्ताराच्या फळझाडांसाठी मोठ्या आकाराचे खड्डे घ्यावेत. दीर्घायुषी झाडे असतील तर 1 बाय 1 मीटर आकाराचा खड्डा घ्यावा. मध्यम आकाराच्या झाडांना 75 बाय 75 मीटर आणि लहान झाडांना 60 बाय 60 सेंटीमीटर आकाराचे खड्डे घ्यावेत. जमीन डोंगर उताराची असेल तर समपातळी रेषा काढून लागवड करावी. खड्डा खोदताना वरील व खालील थरातील माती वेगवेगळी टाकावी. खड्डे खोदल्यानंतर 3 आठवडे तापू द्यावेत, जेणेकरून सूर्यप्रकाशामुळे खड्ड्यांचे निर्जंतुकीकरण होईल. मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात खड्डे पुन्हा भरावेत. खड्डे मातीने भरताना ते निर्जंतुकीकरण करून तळाला वाळलेला पालापाचोळा 15 सेंटीमीटर थरात भरावा. मातीमध्ये 20 ते 25 किलो चांगले कुजलेले शेणखत, 2 ते 3 किलो गांडूळ खत, 2 ते 3 किलो निंबोळी पेंड, 25 ग्रॅम टायकोडर्मा, 15 ग्रॅम स्फुरद विरघळणारे जीवाणू, 25 ग्रॅम ॲझॅटोबॅक्टर हे मिश्रण मिसळून द्यावं. खड्डा जमिनीच्या वर 5 ते 7 सेंटीमीटर उंच भरून ठेवावा, म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला लागवड करता येईल.